पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कवठे महांकाळ येथे रस्ता मागणीबाबत दुसऱ्यांदा उपोषणाचा बडगा. कवठे महांकाळ वृत्त सविस्तर वृत्त असे की, कवठे महांकाळ शहरामध्ये सर्वे नंबर पाचशे तीस ए पाचशे बत्तीस टिपण उतारामधील रस्ता खुला करण्याबाबत विद्यानगरची जनता रस्त्यावर उतरली आहे. शासकीय दप्तरी असणारा रस्ता पंचायत समिती ते पी व्ही पी कॉलेज साखर कारखाना असा जुना लांडगेवाडी रस्ता आहे. पूर्वी याच रस्त्याने लोक येणे जाणे करीत असत. सदर रस्त्यातले दहा ते बारा असे छोटे मोठे रस्ते जोडले आहेत, तर काही राजकीय पुढाऱ्यांनी हा रस्ता जाणीवपूर्वक बंद केलेला आहे. सदरचा रस्ता पूर्वीप्रमाणे कायमस्वरूपी चालू करण्याकरिता ऑगस्ट महिन्यात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसले होते, परंतु त्यांना प्रांताधिकारी यांनी वाटाण्याच्या अक्षता दाखवून गप्प बसवले. कोणताही तोडगा न निघाल्याने पुन्हा एकदा नागरिकांनी उपोषणाचा निर्णय घेऊन आंदोलन करत बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे, सचिन कांबळे, ज्ञानेश्वर सुतार, श्यामसुंदर चव्हाण, समाधान कदम, चंद्रकांत पोद्दार, जयेश कांबळे, नाना माने, पद्माकर सपकाळ, विनोद रास्ते, चंद्रकांत यमगर, दीपक पाटील, शुभम कुलकर्णी यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. शिवसेनेचे पदाधिकारी संजय चव्हाण इत्यादी कार्यकर्त्यांनी आंदोलनात भाग घेऊन पाठिंबा दर्शविला. Dharmveer News, Vikrant Londe, Kavathe Mahankal.
मौजे कवठे महांकाळ पंचायत समिती ते पी व्ही पी कॉलेज मार्गे श्री महांकाली साखर कारखान्याकडे जाण्यासाठी हा जो रो रस्ता आहे त्या रस्त्या रस्त्यासाठी उपोषण चालू आहे. ह्याच्या अगोदर एकदा उपोषण केलं होतं, त्यावेळी नगरपंचायतीने पत्र दिलं होतं की ह्यावर तोडगा काहीतरी काढतो, उपोषण माघार घ्या. मग त्यावेळी आम्ही सांगितलं होतं की तोडगा जर नाही निघाला तर परत उपोषणाला बसू आम्ही, पण तोडगा त्यांनी अजूनपर्यंत काय काढलेला नाही. त्यामुळे आता उपोषणाला बसलेलो आहे आम्ही. आणि जोपर्यंत त्यांनी आता लेखी स्वरूपात देत नाहीत की रस्ता कधीपर्यंत खुला होणार, तोपर्यंत आमरण उपोषण माघार घेतलं जाणार नाही.